म्हणून सासूचं पद मोठं असतं.
पिऊ 10 पर्यंत उजळणी म्हण ग, म्हण.
उजळणी उजळ्या.
या येड, उजळणी उजळणी म्हण.
उजळणी.
भगवान कस करा. आता ABCD म्हण.
ABCDFGHI.
अरे एवढं पुढचं कोणी म्हणायचं सांग ना.
ABCDHI ढिगले.
बरं उजळणी म्हण.
उजळणी याच्या.
अगं उजळणी म्हण ना.
उजळणी उजळल्या.
उजळणी म्हण म्हणली की उजळणी म्हणती, एखाद्याला कोणी म्हणायचं? तुझा बाप म्हणणार का? आ
हा जोरात.
एक दोन म्हण.
1 2 4.
अरे भगवान, एक दोन म्हण म्हणली की एक दोनच म्हणते, उजळणी म्हण म्हणली की उजळणी म्हणती. कस करावं सांग पिव, असं असतं का? आ एवढ्या डोक्याचे नीट शिकायचं शाळा जरा, नाहीतर माझ्यावानी बसशील भांडी घासत घरी. आ डॉक्टर इंजिनियर होशील जरा.
डॉक्टर इंजिनियर पेक्षा सासूबाई होणं लई चांगलं.
का ग?
म्हणजे इंजिनियर व्हायला पाहिजे.
जिनिस असते का?
अख्ख्या घरात सासूचा लय दरारा आहे, म्हणून सासूचं पद मोठं असतं. कसा रुबाब आहे तिचा.
तुला बरंच माहिती ग सासूचं. कर अभ्यास, दरी पुस्तक म्हणा सासू व्हायचंय तिला आताच. अभ्यास कर आधी, मग बघ सासू बन परत. बनशील तवा बनशील.